जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिलिमिया. नदी दिव्य गोदा तटीचा विलासी सदा प्रिय जो सज्जना वैष्णवासी. जया वर्णिता प्रेमात्यंत चित्ता नमस्कार माझा श्री गुरु एकनाथा. अनंत ब्रह्मांडे उदरी हरिहा बालक नंदा घरी. नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे. प्रस्तुत प्राप्त प्रसंग निवडलेला अभंग विश्वमान्य विश्वभूषण विश्वाधिकार विश्वप्रिय चिन्मयी स्वरूप असणारी अधिकार संपन्न साधू श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा कालापर प्रसंगातील प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग. विठाला विठाला. प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग माझ्या देहूतील मालकांचा आहे. या अभंगाद्वारे मालक जगदानंद कंद जगतपती पंढरीश पांडुरंग परमात्मा या विश्व मालकाचं द्वापार युगातलं नवल प्रतिपादित करतात. विठाला विठाला विठाला. जगदानंद कंद जगतपती द्वारकाधीश श्रीकृष्ण परमात्मा द्वापार युगात फार नवलाची कामं केली. बेस कमी करा, आवाज कडक करा, चांगलं करेल देव तुमचं. समीर भाई बढाव बढाव आवाज बढाव. अंश अंशात्मक भगवंताचे अवतार 24 झाले. नवलाचं काम फक्त 8व्या अवतारातच. बऱ्यापैकी स्वतःच्या विच्छेनं 7व्या अवतारात त्रता त्रेता युगात नवलाची कामं करण्याची इच्छा झाली. करावेसे वाटत होते, करण्याची ताकदही होती, पण स्वतंत्रता नव्हती. वरतोनी दावीन नामा
मने वरतोने दाविना नामावने वरतोने दाविना हो बोलिला वाल्मिकी तैसेची
तैसेची करीना,
बोलिला वाल्मिकी तैसेची करीना,
बोलीला वाल्मिक तैशेची करीन, वरतो निदावेन नामा मने. संत शिरोमणी नामदेवराय नमूद करतात की सातवा अवतार हा एका साधूच्या ताब्यात आहे. वाल्मिकांनी लिहिलेल्या व्यतिरिक्त रस्व दीर्घ इतकी सुद्धा चूक करता आली नाही. केल्या चार चुका, त्याचा पश्चाताप फेडावा लागला, नाही करता आलं मनानं काही. मग दुसऱ्यानं सांगितलं तसं करावं किंवा त्याच्यात यशस्वी व्हावं याच्यात नवल नाही. कारण वाल्मिकानं लिहिलंय तसं जर वागत असतील तर लीला नाटका धार नैवम गिरगावकर लिखितम. पुराण सांगते लीला नाटका धार. ह्या संपूर्ण ज्या लीला आहेत त्या कुणीतरी एका व्यक्तीनं, एका पवित्र व्यक्तीने, महर्षींनी लिहिल्या, त्यानुसार जगाच्या मालकाचं वर्तन झालं म्हणून लीला नाही. आणि आठव्या अवतारात मनसोक्त स्वतंत्र आहे, मुक्तता आहे, एक नाविन्यपूर्ण लीला केल्या. श्रुतीला मान्य नसतील, पुराणाला मान्य नसतील, शास्त्राला मान्य नसतील, ऋषी मुनींना मान्य नसतील, तरी पण त्या मान्य झाल्या. त्या फक्त आठव्या अवतारातच. विठाला विठाला विठाला. पृथ्वी जेणे तृप्त केली, या पृथ्वीला तृप्त करण्याची ताकद. आता डोंगर सांगायची गरजच नाही, भवतालच डोंगर आहे. येताना हळद एक जणाची होती, 6 दिवसापूर्वी पाऊस पडलाय तरी आज चापचूप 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 चालूच होतं तिच्यावर. त्याला काय म्हणते, स्प्रिंकलर ना? आपल्याला इंग्रजी येत नाही ना आबा, त्याच्यामुळे आपलं ते झापझुप झापझुप असं पाऊस सुरूच होता. आता पाऊस पड या 2-4 रोजात, सप्त्यात बी अडचण एखादीची आलीच असेल तरी पण त्या हळदीला पाणी लागतंय. आणि या डोंगरावरल्या झाडाला कोण दिलंय तरी असे लख लख येत. हो, लख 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 लख, जसे त्याचे 100-200 कोटी बँकेत इतके झाड प्रसन्न आहे त्या डोंगरावरले. कोण पाणी घातलं यायला या मंदिरातल्या?
फुटत तरुवर उष्ण काळ मासी, फुटत तरुवर उष्ण काळ मासी,
तरुवर उष्ण काळ मासी,
फुटत तरुवर उष्ण काळ जीवन तयासी कोण घाली, जीवन तयासी कोण घाली, कारे नाठविसी
कृपाळू देवासी
कृपाळू देवासी, जीवन तयासी
घाली.
कारे नाठविसी कृपाळू देवासी,
वा, कोण घालतंय झाडाला पाणी? तो पाजतोय. या प्रत्येक जीवाला जीवन द्यायचं काम त्याच्या हातात आहे. त्याच्या मनात आलं ना महाराज, 25 माळी गळ्यात असणाऱ्याला पण भर उपाशी होतय, फक्त त्याच्या मनात यावं.
आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे चाले ना, तेथे कोणाचे चाले ना, तेथे कोणाचे चाले ना.
आले देवाजीच्या
आले तेथे कोणाचे चाले ना, तेथे कोणाचे चाले ना, तेथे कोणाचे चाले ना.
आम्ही एकदा धुरड्याच्या दिवशी नगरच्या अलीकडच्या कोपऱ्यात वर्ष श्राद्धाच्या कीर्तनाला गेलो आणि जाता जाता आम्ही मुग ऐकले होते. त्या साली मुग बरे झाले आणि परतूरच्या आडत्यान मुगाचे पैसे जाता जाताच दिले. दाबू दाबू त्या बारक्या बॅग मध्ये पैसे टाकले आणि निघालो आता लांब जायचं म्हणून. येताना वाटलं कुठंतरी घ्यावा काहीतरी, तर काहीच उघडं नव्हतं. आणि जे उघडं होतं तिथून असे वेगळेच बाहेर निघू लागले. हो हो, वेगळेच बाहेर निघू लागले. तर मी म्हणलं आपण इथलं जर काही घेतलं तर संध्याकाळचं गाव गवसू द्यायचं नाही देव. हो, मुगाचे पैसे होते आणि त्या बुवानं बी चाराने आठाने आम्हाला कीर्तन झाल्यावर दिल तेच. हो, पण काही नाही. मग कीर्तनाच्या जाग्यावर टाइमला पोहोचलो. तिथं आम्ही पोहोचल्या पोहोचल्या कीर्तन आटपलं की एक 95 वर्षाची म्हातारी मेली. हो, आणि ती ज्याचा कार्यक्रम त्याच्याच भावकीतली. मग आम्हाला कोण वाढितो? आणि जरी वाढा असतं तर पलीकडे खेटून भीतीला मड टेकलं आणि इकून मी खाला काय गोचिडे का मी?
आता खेटून म्हातारी पलीकून ती कीर्तनात आलती आणि सहज कसकानी व्हालं म्हणून सुनायनं उचलून नेली, जीव गेल्याचं निमित्त झालं आणि मेली ती. आणि इकड्या घरात मस्त जेवायला केलं आणि तिकड्या भेतील म्हातारी अशी टेकून खिळा ठोकला तवा इकडचे ते कचरा खाली पडला होता अंगावर. आणि खेटून 9 इंचाच्या अंतरान जेवायला आपण काय डुकर आहेत का उसातले? यायला म्हणलं चला आपण. आणि मग 12:30 वाजता प्रकाशराव बीडकर शेनगावचे व्यापारी त्याची इथे खिचडी खाल्ली. त्याच्या मनात आल्यावर ते उपाशीच मारित. हो, नाही द्याची ताकद. तुमच्याकडे 1 लाख रुपये आहेत आणि तुम्ही बस स्टँडला उभे आहेत, केळं खाता येतात का? हो, चष्मे तर असे लागत आहेत महाराज, बघा ना कसा केळं खालाय. आणि तू रूमने खातो का? हा, तू नाहीच खात का केळं महाराज? पण बस स्टँडला खाता येत नाहीत ना, भानगडी येत ना अशा. मग तुम्हाला जेवायला द्यायचं का न जेवायला द्यायचं त्याच्या हातात आहे. पृथ्वी जेने तृप्त केली, काय ताकद आहे ते कोणालाही तृप्त करतंय. 100 ते 90 फुटाहून एक दगड काढला. विहिरीचं काम चालू होतं. आमच्या इथले लोक बऱ्यापैकी विहिरीचे काम करीत होते. 10-15 माणसं होते. मी गेलो एकदा, मग डालग लोटायचं काम मधात नाही उतरलो. कवा बी नाद असा होता चांगल्या झाडाला मसड बांधायचा. हो, नाही तर मग बारक्या झाडाला मसड बांधल्या, मसड गेली, चराट गेलं आणि मालकाला दूध नाही वाघारू मेलं. त्याच्यामुळं ते चांगल्या झाडाला मसड बांधला. काय सांगू लागलो का नाही गेलं हिचकून. हा, मग त्या क्रेन मध्ये दगड टाकला. त्या असा मोठा टोळ होता, विहिरीतून निघला आणि क्रेनच्या त्या वरी घेतल्याबरोबर दगडाची गंजी होती, त्याच्यावर तो दगड आदळला, निष्ठाला आबा खाली निष्ठाल्यावर दगडावर आदळला आणि 2 तुकडे झाले आणि मधातून बेंडकी बाहेर आली त्या दगडातून. आणि नेमकाच आम्ही ज्याची विहीर फोडीत होतो ते होतं हिंदू, पण वागायला पाकिस्तानी. कशाचा देव महाराज, कुठं देवन कायन, कशाचा देव. 90 फूट विहीर गेली, छापी भिजवायला पाणी नाही. हो, छापी नसन तुम्हाला कळत, नसन कळत, कारण तुम्ही चिलीम वळडीच नाही ना, तर छापी कशी कळन तुम्हाला. मी पण नाही वळडी, पण आमच्या भावताल होते चिलमी वाढणार. हो, कारखान्याचं बॉयलर वर्षाला एकदा पेटत यायचं, दिवसात 5 बाऱ्या पेटत असं बॉयलर. ते चिलमीच्या खालून धुडकं लावते, तिला छापी म्हणते. छापी भिजवायला पाणी नाही. आमच्या संघ म्हणले बाळू पाणी लागाव. म्हणलं हे देव मानित नाही रूमने, मग हे देवाला मानित नाही, याच्या विहिरीला कसं पाणी लागन. मग मी खालच्या म्हणलं, विठ्ठलराव कांबळे होते आमचे इथले विठ्ठलराव, म्हणलं वर या. ते म्हणले काय आता जेवायला येऊ? म्हणलं या वर ही वरी बलिलन. म्हणलं आत्ता दिलेला टोळ खाली पडल्यावर फुटला आणि त्याच्यातून बेंडकी. आम्हाला आयुष्य गेले बेंडक्या पाहता पाहता. म्हणलं मी पहिल्यांदा पाहिली ना, आणि ते नेमकं चालतं छत्री गित्री. हो, काल जरासं ओलं निघलं होतं तर त्याची बायको ताट गीट पाण्याची पूजात. म्हणलं जीजी काय नाही, हा हा ते दही आम्हाला कडील दी. हो, हे काय नाही लागलं, काल ओलं होतं ना आज फुफुटाच लागलाय. नि बरा असा पांढरा शिपीट टोळ निघला. म्हणजे माय कोण एकाने ते म्हणजे हे डाल लोटी ते तिच्या जो पाणी होतं तर मी म्हणलं बाई हे पाणी बेंडकीला टाका. पहिला पाऊस पडून गेल्यावर बेंडक्या भिजीत होते ना. माय लहानपणी ते धोंडीचा खेळ करायचे, धोंडी धोंडी असायची ती, आणि मग सते लोक पाणी टाकायचे. मजा होती हो पहिली, त्या खेळाईत मजा, सगळ्या वागण्यात मजा.
चंडकोबा चंडकोबा चंडकोबा
चंडकुबान मग ती त्याला जे मागत होते तिला धोंडी मागणं म्हणत होते. बापू तुम्हाला तितकंच कळत आहे, ते बी ऐकून ऐकून. विठाला विठाला. त्या विठ्ठलरावला वरी बलिलन म्हणले काय रे बाळू? म्हणलं बेंडकी निघली. तर ते मालक म्हणला काय डोके खराब झाले का तुमचे? 90 फुटाहून कुठं बेंडकी निघते यार? पाय ना म्हणलं चंडाळा. दगडाचे दोन तुकडे झाले आणि त्याच्यात एक खड्डा आणि त्याच्यातून बेंडकी निघली. पाषाणाचे पोटी बैसला दरदरू आणि तयामुखी चारा कोण घाली.
पोटी बैसला दरदूर तया मुखी चारा कोण घाल
हे काय गांजा फुक्याचं वाक्य आहे का? 90 फूट अंतर खोल, त्याच्यात निघलेल्या दगडात बेंडूक निघतोय, कसा चारा घालतोय? पृथ्वी जेने तृप्त केली ही त्याची ताकद आहे. आणि त्याशी यशोदा भोजन घाली, याला नवल म्हणतात. नवल. विश्वव्यापक कमलापती त्याशी गवळणी कडिये घेती. विश्वात व्यापून उरलाय, काय त्याच्या आधारावाचून राहत सांगा बरं? 100-150 फुटांत पाण्यातून याच तर ताफा लागायला. 100-150 फूट अंतर असेल ना बाय, तर ताफ्यावर बसून यावं लागतं, ताफ्यावर. आणि अख्खी पृथ्वी कशावर आहे? पाण्यावर ना. अख्खी पृथ्वी जराशी तरी अशी अशी होती का? कशी स्थिर केली असेल त्यानं? कशी स्थिर, कशी स्थिर? हे तुम्ही लावले ते खांबणी पत्र उभी चिटकिले, पण त्याच्या मनात आल्यावर त्यानं अशी जांभळी दिल्यावर हे राहते हा नुसता असा त्यानं हिंदडा द्यावा तर आपण तर सगळे येलदरीच्या तळ्यात.
त्यानं हिंजडा दिल्या ही म्हणजे विश्वाला कडेवर घ्यायची ताकद त्याच्यात, आणि त्याला गोपी कडेवर घ्यायला नवलच म्हणावं लागेल का नाही? नवल किवडे किवडे शेवटच्या कडव्यात तुका म्हणे नटधारी भोग भोगोनी ब्रह्मचारी. यायल ब्रह्मचारी म्हणता येते. असे किती कुंटाला हार घेतले पण एक हार नाही घेतला म्हणून ब्रह्मचारी. दोन प्रकार, बाल आणि नुसता ब्रह्मचारी. जीवनभर स्त्रीचा संग नाही, बाल ब्रह्मचारी. मी कालच्या पर्वाला कीर्तन झालं तिथं सांगितलं. आणि कालांतराने पश्चाताप झाल्याच्या नंतर संन्यास घेतला, त्याला बाल ब्रह्मचारी म्हणता येत नाही. मग मालकाला तर 16,108 बायका होत्या. बर, नुसत्या अशा नाटकातल्या नव्हत्या किंवा अशा चित्रातल्या बावले केलेल्या नव्हत्या, खरोखर होत्या. भोगे सर्व स्थिते कामिनियाम रंभे सवतच जायते क्रिया यत प्रपंचा भय विगुंती स्तते ब्रह्मचर्यो को भवा. रंभे सारख्या कामिनी, प्रभावशाली पत्न्या, नाविन्यपूर्ण भोग घेतला आणि तरी ब्रह्मचार्याच्या यादीत का? त्याचं जीवनच त्या व्यक्तीचं होतं. विधीने सेवन विषय त्यागाते समान. काय काही गोष्टी आपल्याला त्याच्यात नसताना सुद्धा त्याच्यात आरूढ होता येते, त्याच्यात जाता येते. लग्न करणाऱ्याला ब्रह्मचारी होता येते, पण स्वतःची बायको सोडून जगात जी वयस्कर स्त्री दिसन तिला माय म्हण आणि कमी वयाची दिसन तिला बहीण म्हण, तू पण संन्याशाच्या यादीत आहे. पराविया नारी रखुमाये समान मानिलिया जान धनवेचे. परस्त्रीला जर विटेवरची मालकीन म्हणलं तर आपलं काय धन जळतंय का, संपत आहे का पैसे? हाही त्या यादीत येऊ शकतोय. साधा सोपा सरळ अभंगाचा अर्थ झालं कीर्तन. विठाला विठाला विठाला. एकच सांगतो महिलांना, एरवी काही बोलत नसतो मी, कुठं काही गरज नसती, पण इथं जेवढ्या सात्विक सदाचारी पुण्यशील मावल्या बसलेल्या आहेत, डोंगराळ भागातल्या काळ्या मातीशी झुंज देणाऱ्या मावल्या आहात तुम्ही.
एक कीर्तन करून निघलो होतो, 10 मिनिटं असं बसलो होतो, तर खिशे तर दोन्ही भरले होते. मला खरं बोलायचं ना आले. गावरान तूप खाल्लं ना तर पुढच्याने विचारलं काय जेवलं, तर काय नाही तू पण पोळी खाल्ली. इतकं म्हणायला काय जिबीला येडिंग होती का? पण चांगलं खाल्ल्यावर एक जण म्हणला कुटके खाल्ले, सकाळच्या मसडत मेली दुधाची. खोटं नाही बोलायचं माणसानं, आपलं चांगलं चाललंय ना. ते पाया पडलेले काही म्हाताऱ्या पाया पडू लागल्या आबा, तर ते खिशात पैसे टाकले, तर ते नंतर वाटलं खिसा फाटन म्हणून धोत्राच्या घोळात पैसे घेतले, घोळात ते घोळ भरला आणि मग संचे होतेच गाडीत टाकायला, काय असतील ते टाकले गाडी, काही नाही वाटलं. पण रस्त्यानं जाताना रस्ता विचारण्यासाठी एका जागेवर गाडी उभी केली. त्या माणसाला रस्ता विचारित होतो, तितक्यात 2-3 बाया बांधाच्या कडीचं शेवटचं तास खुरपीत होत्या. त्याच्यातल्या एका बाईनं ओळखीलं, बाई महाराज आहेत ग. त्या सगळ्यात 5-6 जणी पाया पडायला आल्या आणि एकीच्या कमराला महाराज रुपया होता, मातीनं हात भरलेले होते. तिनं कमरेला खोसलेला रुपया काढला, पाया पडली आणि तिनं माझ्या हातात टाकला. त्या रुपयाच्या पाया पडू, कारण तो कष्टातला दाम होता, तो श्रमातला दाम होता, श्रमातला दाम होता. तशा माझ्या इथे बसलेल्या मावल्या, मला कळतंय आपण या डोंगराळ भागातले आहोत. आपल्याकडं फारशी काही अशी सुपीक जमीन नाही, आपण साध्या भागातली माणसं आहोत. पण एक विनंती करील, या साध्या भागात असताना सुद्धा विटेवरचा मालक आपल्याला 2 वेळेची भाकरी, निवारा आणि अंगाला कपडे देतोय. ही त्याची कृपा आहे आपल्यावर, ही त्याची कृपा आहे आपल्यावर, कृपा आहे, त्याची कृपा आहे. मागच्या आठवड्यामध्ये 19 किलोमीटर पर्यंत झाडाला पान राहिलं नाही. 19 किलोमीटर पर्यंत झाडाला पान राहिलं नाही. एका माणसाचा फोन आला, महाराज आमचं 9.5 कोटीचं नुकसान झालं. एवढी द्राक्षाची बाग होती, किती एकर असेल त्याची, 9.5 कोटी रुपयाचं नुकसान. तसा पाऊस जर बाबा आपल्याकडे पडला तर आपण काय खायचं? इतक्या डोंगरावर, भिताडासारख्या डोंगरावर गहू पेरलाय लोकांनी. पाहिलं मी येताना, रस्त्याने येताना. तरी पण विटेवरच्या मालकाची आपल्यावर कृपा आहे. मावल्यांनो, तुम्हाला एक विनंती करेल, एका वर्षभरात दिवसभर एखादी बाई जर 200 रुपयाचा कापूस वेचित असेल तर त्याच्यातला 1 रुपया एका डब्यात टाक. 300-350 रुपयाचं काम करत असेल तर 2 रुपये एका डब्यात टाक. एका वर्षात एक कॉलम करू शकते ती माऊली. या सभामंडपाचा एक कॉलम ती करू शकती.
एक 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 खांब ती करू शकते. आणि तो खांब विटेवरच्या मालकाच्या मंदिराला आधार असेल, तो एक खांब विटेवरच्या मालकाच्या मंदिराला आधार असेल. आणि मालकाच्या मंदिराला आधार दिलेला खांब इथून पुढच्या आपल्या लेकरांना आधार देणारे, इतकं मात्र लक्षात ठेवा. काय होतं माहितीये का, जास्त वतायला माणसाला त्रास होत असतो. रुपया 2 रुपये जर एका डबक्यात टाकले, एका डबक्यात टाकले तर वर्षभराचे हजारो रुपये होऊ शकतात. एखाद्या बाईनं तिचे कमी पैसे पडले असतील तर मिस्त्रीची मजुरी निघल, एखादीचे जराशे शिल्लक पडले असतील तर त्याची खडी निघल, त्याचं सिमेंट निघेल, त्याचं लोखंड निघल. आणि ह्या राजे हो, वानर छोटे होते पण संख्या भरपूर होती. 18 पद्म वानर, 72 कोटी रीस आणि 56 कोटी गोलांगुळ होते. या सगळ्यांनी मिळून 1200 किलोमीटरचा सेतू बांधला. शासनाच्या नाकात दम येईल 1200 किलोमीटरचा सेतू बांधायला. रुपयाचा खर्च नाही, जेसीबी नाही, इंजिनियर नाही, कोणी मिस्त्री नाही, काय डोकं. तशी आपली ताकद आहे. 1 रुपया जरी इथं समर्पित केला तर याची दखल पंढरपुरातला मालक घेणारे. माय मावल्यांनो याची दखल ठेवा. विठाला विठाला विठाला. एक नवल सांगतो तुम्हाला, साधा त्रोटक अर्थ तुम्हाला सांगितला, नवल बघा. सातव्या अवतारामध्ये प्रसाद महाराज एका बाईची इच्छा होती पंढरपुरातल्या मालकानं माझ्यासोबत लग्न करावा, अशी तिची इच्छा. बरं बाई दिसायला बी साधी नव्हती, बरं दिसायला सुद्धा साधी नव्हती. ती बाई घराच्या बाहेर निघल्यावर कंपल्सरी सूर्य ढगाच्या आडंगी जात होता. इतकं तिचं सौंदर्य होतं. तिला लाजत होता सूर्य, लाजत होता. म्हणजे सूर्याच्या तेजापेक्षा तिच्या चेहऱ्याचं तेज होतं, तेज होतं. बरं बाई नुसती सुंदर नसून पतिव्रता होती, पतिव्रता होती. कशाहून पतिव्रता? आपल्या नवऱ्याला कोणी मारू नये याच्याकरता तिने अमृत आणून ठेवलं होतं. हाय का जगात बाई दाखवा बरं, नवऱ्याच्या वाचण्यासाठी अमृत आणून ठेवा, अमृत अमृत. तिचं नाव होतं चंद्र.